चला बाळांनो, आज मी तुम्हाला कुरकुरीत चिकन फ्रायची रेसिपी बनवून दाखवते. चिकन फ्राय बनवण्यासाठी मी इथे एक कांदा कापून घेतलेला आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, दोन तीन अद्रकीचे तुकडे आणि थोडीशी कोथिंबीर. हे पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पेस्ट बनवून घेऊ. मी इथं पाव किलो चिकन घेतलंय. त्याच्यामध्ये अर्धा चम्मच काश्मीरी लाल तिखट टाकू, हळद, एक छोटा चम्मच धना पावडर, एक छोटा चम्मच जिरा पावडर, अद्रक लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ. चिकनला आता मस्तपैकी मिक्स करून घेऊ. छान मिक्स केलंय. याच्यामध्ये एक अंडा वरून फोडून टाकू, दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकू, एक चम्मच मैदा टाकून याला चांगलं मिक्स करून घेऊ. वरून लिंबू पिळून अर्धा तास मुरण्यासाठी ठेवून देऊ. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी टाकून घेऊ. अर्धा तास झालाय, चांगलं चिकन मुरलंय, तेल चांगलं गरम झालंय. चिकनचं एक एक पीस टाकून तळून घेऊ. चिकनचे पीस चांगले फ्राय झाले तर आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा, आपलं चिकन फ्राय बनवून तयार आहे. मी बनवलेली चिकन फ्रायची रेसिपी आवडली तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाळांनो, आज मी तुम्हाला शिमला मिरचीचे भजे बनवून दाखवते. सगळ्यात अगोदर चुलीवर कढई ठेवून घेऊ. कढई गरम झाली, शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाण्याला चांगलं खरपूस रंगावर भाजून घ्यायचं. चांगले भाजले तर आता याला काढून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे टाकू, थोडस लाल तिखट, थोडासा घरगुती काळा मसाला, कांदा लसूण मसाला, लसूण, जिरे, कढीपत्ता, कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकून मिक्सरला बारीक वाटून घेऊ. मिक्सरला बारीक वाटून घेतले, पातेल्यामध्ये काढून घेते. शिमला मिरचीला स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलंय. आता याला मधातून कापून घेऊ. आता मसाले शिमला मिरचीमध्ये भरून घेऊ. पातेल्यामध्ये भाज्यासाठी बेसन पीठ टाकून घेऊ. कुटून घेतलेला ठेचा टाकू, थोडीशी हळद, थोडीशी कोथिंबीर, मीठ, पाणी टाकून पिठाला कालून घेऊ. कढईमध्ये भजे तळण्यासाठी तेल टाकून घेऊ. बेसन पिठामध्ये शिमला मिरची बुडून तळून घेऊ. भजे छान लालसर रंगावर तळून घेतले तर आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे पहा, आपले शिमला मिरचीचे भजे तयार आहेत. शिमला मिरचीच्या भज्याचा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. चला बाळांनो, आज मी तुम्हाला गावाकडच्या पद्धतीने शेंगुळे बनवून दाखवते. सर्वात अगोदर शेंगुळे बनवण्यासाठी एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ, कुटून घेतलेला ठेचा टाकू, अर्धा चम्मच लाल तिखट, थोडीशी हळद, एक चम्मच पांढरे तीळ, जिरे, कोथिंबीर. आता हे पूर्ण मिक्स करून घेऊ.
थोडंसं मीठ, पाणी टाकून पिठाला मळून घेऊ. उंडा मळून घेतला. आता याला पाच मिनिटं साईडला ठेवून फोडणीची तयारी करू. चुलीवर पातेलं ठेवून घेऊ. दोन उबळ्या तेल टाकून घेऊ. मोहरी, कढीपत्ता, पाणी टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. कोथिंबीर टाकून याला झाकून ठेवू. उकळी येईपर्यंत शेंगुळे बनवून घेऊ. असंच करून पूर्ण शेंगुळे गोल गोल बनवून घेऊ. पूर्ण शेंगुळे बनवून तयार आहेत. पाण्याला चांगली उकळी आली, पाण्यामध्ये शेंगुळे सोडून घेऊ. आता याला शिजण्यासाठी झाकून ठेवू. मस्त शेंगुळे शिजले. खाण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेऊ. आपले शेंगुळे बनवून तयार आहेत. कोणाकोणाला शेंगुळे खायला आवडतात कमेंटमध्ये सांगा आणि फॉलो करायला विसरू नका.